विद्यार्थी मित्रांनो, आजच्या संवादामध्ये आपण आजचा विषय घेत आहोत की तुम्हाला कोणता विषय जास्त आवडतो, बरं आवडतो तर तो का आवडतो, आणि तुम्हाला न आवडणारा विषय कोणता, आवडत नाही तर का आवडत नाही, आपण याविषयी बोलायचं आहे. चला मुख्यमंत्र्यांकडे जाऊया. मुख्यमंत्र्यांना अगोदर विचारूया.
मला गणित हा विषय आवडतो, कारण की त्यामध्ये मला लसावी मसावी सोडायला खूप मजा येते.
अच्छा, फक्त लसावी मसावीच, बाकी दुसरे पण आहेत की?
हो, ते
पण लसावी मसावी सोडवताना मजा येते. ओके, हां. आणि न आवडणारा सांगितलं नाही.
मला गण-
तुम्हाला सगळे विषय आवडतात का मग?
हो.
बर.
मला गणित हा विषय आवडत नाही, कारण की त्याच्यामध्ये आकृतीच काढता येत नाही.
हां, गणित विषय आवडत नाही कारण त्यामधल्या आकृत्या मला काढता येत नाहीत. बरं, भौमितिक रचना या विषयावर तुमचं चाललं आहे. बरं, हां, तुम्हाला काय वाटते?
मला गणित हा विषय आवडतो कारण त्याच्यामध्ये खूप साऱ्या म्हणजे मजाची गोष्ट असते आणि जसं की बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार
हे सग हे सगळं करताना मजा येते. बरं, मजेदार विषय आहे.
हां.
हां.
आणि इंग्रजी विषय आवडत नाही कारण त्याच्यामधले शब्द मला कळत नाही.
कळत नाहीत. बरं, ठीक आहे. जर शब्द कळाले तर इंग्रजी विषय आवडू लागेल. ओके, काही हरकत नाही. हां, स्वातीकडे जाऊया.
मला इंग्रजी हा विषय फार आवडतो, कारण इंग्रजीमध्ये मला वाचायला फार मजा येते. आणि गणित हा विषय मला आवडत नाही, कारण की त्याच्यामध्ये जर एखादा जर प्रश्न चुकला तर आपले गुरुजी आपल्याला हाणतात.
हाणतात म्हणजे गुरुजी मारतात म्हणून गणित विषय आवडत नाही. बरं बरं बरं. हां, इकडं पाठीमागं. हं.
मला गणित हा विषय आवडत नाही की पाडे पाठ पाडे पाठ करायला जात पण पाडे पाठच होत नाही.
हां, गणित विषय आवडत नाही कारण पाडेपाठ करायला जातं विसरतं. बरं, आवडणारा विषय मग?
आवडणारा विषय इंग्लिश, कारण की त्यामध्ये प्रयत्न करायला व ती ते शब्दाचा प्रयत्न करायला खूप मजा येते.
बरं, हां.
मला ग मला बुद्धिमत्ता हा विषय खूप आवडतो, कारण की त्यामध्ये बिंब आकृत्या बिंब मला काढायला खूप मजा येते. आणि मला इंग्रजी हा विषय आवडत नाही, कारण की काही प्र म्हणजे काही काही शब्दांचा अर्थ कळत नाही आणि मोठे मोठे शब्द मला वाचता येत नाही, म्हणून मला इंग्रजी आवडत नाही.
बरं, तुम्ही तर चांगले टेन्स वगैरे सगळं करता की. बरं, हां.
मला गणित हा विषय फार आवडतो, कारण त्याच्यामध्ये ना मला वेगवेगळे गणित सोडायला फार मजा येते.
बरं, न आवडीचा विषय?
न आवडीचा माझा कोणताही विषय नाही, सर्व
म्हणजे सगळे विषय आवडतात. बरं, हां, तुमचं काय म्हणणं आहे?
मला गणित विषय हा खूप आवडतो, कारण की त्याच्यात रोमन संख्या, लसावी मसावी, गुणाकार, भागाकार हे सोडायला खूप मजा येते.
बरं, न आवडता विषय?
न आवडता इंग्रजी, कारण की त्याच्यात खूप मोठे मोठे शब्द.
मोठे मोठे शब्द आहेत. बरं, अं, हा, रुपालीचं काय म्हणणं आहे?
मला इंग्रजी का आवडत नाही? कारण की त्याच्यामध्ये खूप मोठाले मोठाले शब्द असतात. छोटाले तरी येतात, पण ते मोठाले त्याच्यामध्ये काहीच कळत नाही त्याच्यात.
बरं, मग आवडीचा विषय?
आवडीचा विषय गणित त्याच्यामध्ये, कारण की ते ग- लसाई
फक्त एक ते दहा अंक असतात, दुसरं काहीच नसतंय, असंच ना?
हो, त्याच्यामध्ये मजा येते मला.
हा.
ते पाढे म्हणायला मजा
म्हणजे एक ते दहा अंक असल्यामुळे रुपालीला गणित आवडतं आणि इंग्रजीत मोठमोठे शब्द आहेत म्हणून आवडत नाही. हा, प्रतीकला?
मला गणित हा विषय आवडतो कारण त्यामध्ये मी रोज सूत्र वाचतो म्हणून. आणि मला न आवडणारा विषय सामान्य विज्ञान, कारण त्यामध्ये वेगवेगळे शब्द असतात, ते कळत नाही.
बर बर हा, कल्याणीकडे जाऊया. कल्याणीचं काय म्हणणं आहे बघूया. हा.
मला सर्व विषय आवडतात, फक्त गणित हा विषय थोडा कठीण जातो, पण मी त्याला पण
सरळ करते सूत्रांद्वारे. ओके. हां, अं, सचिनचं महत्त्वाचं आहे बघा. सचिन आता काय मी त्याच्यावर थोडं बोलणार आहे. सचिनला कोणता विषय आवडते बघूया.
मला गणित हा विषय फार आवडतो, कारण मला त्याच्यामधील प्रश्न सोडवायला खूप मजा येते. आणि मला न आवडणारा विषय इतिहास, कारण की मला त्यामधले प्रश्न काही समजत नाही.
न आवडणारा इतिहास आहे. आणि सचिनला गणित विषय आवडतो कारण गणितात जास्त लिहावं लागत नाही, कारण दुसरं होमवर्क लिहायचं कठीण वाटतं आहे की नाही? हां, ऋतुजाकडं.
मला गणित हा विषय फार आवडतो, कारण की गणितात खूप मजा येते. आणि मला इंग्लिश हा विषय आवडत नाही, मला इंग्लिश हा विषय जमत नाही.
जमत नाही म्हणून आवडत नाही. बरं, ऋतुजाचं असं म्हणणं आहे. आ, पुढं येतोय मी इकडं.
मला इंग्रजी हा विषय लई आवडतो.
इंग्रजी विषय लय आवडतो. कितवीला आहेत तुम्ही?
तिसरीला.
आणि तरी तुम्हाला इंग्रजी आवडते, कशामुळे?
मला शब्द सांगतात ना आमचे सर.
हो, त्याच्यामुळे आवडते. शब्द पाठ केल्यास मजा येते. ओके. हां, तुम्हाला?
मला मला पा पाडा लई आवडते, फक्त मला इंग्रजी.
ओहो, पाडा लय आवडते पण इंग्रजी नाही आवडत. ओके, बरं, इंग्रजी आवडण्यासाठी काहीतरी करूया आपण. हां, इंग्रजी आवडेल तुम्हाला. हां,
मला भूगोल विषय आवडतो, कारण की त्याच्यामध्ये वेगवेगळे माहिती असतात.
ओके ओके, वेगवेगळ्या प्रदेशांची माहिती असते म्हणून भूगोल आवडतो. बर, आ, पुढं जाऊया. आणखी आहेत पुढं डबल हात. हां, खुशी आहे. हां खुशी, तुम्हाला कोणता विषय आवडतो?
मला हिंदी हा विषय आवडतो, कारण मी जेव्हा हिंदीमध्ये बोलते तेव्हा मला फार मजा येते. आणि मला इंग्रजी हा विषय आवडत नाही, कारण इंग्रजीमध्ये जे कठीण शब्द असतात ते वाचता येत.
शब्दावरच जोर आहे हो, शब्द येत नाहीत म्हणून विषय आवडत नाही. बरं ठीक आहे, पाहूया.
मला इंग्रजी खूप आवडते, त्याच्यामध्ये मला टेन्स शिकायला भेटते.
हो, म्हणून आवडते. बरं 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 शीतलचं काय म्हणणं आहे?
मला इंग्रजी हा विषय फार आवडतो, कारण की आमचे सर आम्हाला इंग्रजी विषय खूप समजून सांगतात व गणित पण खूप सम- समजून सांगतात.
बरं बरं, म्हणून तो विषय आवडतो गुरुजींमुळं. बरं, हां, तुम्हाला काय वाटतं?
मला हिंदी हा विषय फार आवडतो, कारण की आमचे सर हिंदीत फार छान बोलतात.
ओ हो, हिंदीत छान बोलतात म्हणून. हां,
मला हिंदी फार आवडतो, कारण की आमचे सर आम्हाला हिंदीत वाचून खूप छान दाखवतात, म्हणून मला पण आता वाचायला येते. आणि माझा न आवडणारा विषय म्हणजे मराठी. मराठीतले मला प्रश्न उत्तरच येत नाही.
बर, ठीक आहे, ओके.
मला इंग्लिश हा विषय आवडतो, कारण त्यामध्ये माझे अक्षर सुंदर येतात आणि मला मराठी हे विषय आवडत नाही. त्या त्यामध्ये सामान्य ना म्हणजे स समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द ते कळतात.
सोनम, तुम्हाला कोणता विषय आवडत नाही?
मला मला
आवडतो कोणता?
मला गणित.
गणित आवडतो. का आवडतो?
त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी.
ते करताना मजा येते गणित सोडवताना. पण न आवडणारा विषय? इंग्रजी. इंग्रजी आवडते. बर बर, न आवडणारा विषय अजून काही नाही झाला आहे की नाही? तुम्ही तिसरीलाच आहेत, जरा पुढे जाल तेव्हा तेव्हा विषय आवडायचे नाही. गजरी, तुम्हाला कोणता? तुम्ही तर पहिलीलाच आहे. कोणता विषय आवडतो? गाणे म्हणायला आवडते आहे की नाही? गजरीचा विषय नाही अजून आला पुढे. हां, बरोबर. मुख्यमंत्र्याचं काय म्हणणं आहे आणखी?
मला गणिताबरोबरच मराठी हा विषय खूप आवडतो. त्यामध्ये मला कविता म्हणायला खूप आवडतात व त्यामध्ये एखाद्या द प्रश्न उत्तर असतात तेव्हा त्यामध्ये असते की सारे हसूया, त्या तो सुद्धा मला खूप आवडतो.
बर बर बर, थोडंसं इकडे येतोय, नवीन हात वर आलाय. हां,
मला हिंदी हा विषय खूप आवडतो, त्याच्यात छान छान कविता असतात.
छान छान कवितामुळे हिंदी आवडतो. बर,
मला मराठी विषय खूप आवडतो, त्याच्यात कविता.
कवितांमुळे आवडतो. पण पाठ नाहीत आवडत का? आवडतात ना, त्यात पाठ पण छान असतात. मग न आवडणारा विषय कोणता? तुम्हाला आवडत नाही असा विषय कोणता? म्हणजे बाकी आवडतात असं सांगायचं. बरं, काही हरकत नाही. हां, तुमच्याकडं येतोय आयुषकडं. हां,
सर, मला हिंदी हा विषय आवडत नाही. इंग्लिश आणि गणित आवडतो. क
का आवडतो?
गणित आणि इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये टेन्स असतात आणि गणितामध्ये इंग इंग्री हे वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार.
बर, म्हणजे हे सोडवताना मजा येते आणि इकडं टेन्स करताना तुम्हाला छान वाटतं.
हां.
ओके, कल्याणीकडे जाऊया. हम्म.
सर, मला सर्व विषय यासाठी आवडतात की माझे जर काही चुकले तर सर मला समजावून सांगतात की असं आहे.
हां, गुरुजी समजून सांगतात म्हणून सर्वच्या सर्व विषय पण आवडतात. ओके, आवडता विषय आणि न आवडता विषयावर बोलतोय आपण. हां, दीक्षा.
मला इंग्रजी हा विषय खूप आवडतो, कारण मला शब्द वाचायला खूप मजा येते.
शब्द, नवनवीन शब्द वाचायला मजा येते, वाक्य करायला आवडतात आहे की नाही? एखाद्या विषयावर जर इंग्रजीमधून सरांनी सांगितलं बोलायला तर बोलायला पण मजा येते. बरं, ओके. स्वातीचं काहीतरी म्हणणं आहे.
सर, मला हिंदी हा विषय फार आवडतो, कारण जेव्हा आमचा हिंदीचा तास सुरू होतो तेव्हा आमचे सर हिंदीमध्ये बोलतात व आम्ही पण आमच्या सर हिंदीमध्ये बोलतो तेव्हा मला खूप मजा येते. आणि मला विज्ञान हा विषय आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये आम्हाला मजा येत नाही.
अच्छा, अरे बापरे, हिंदीमधून गुरुजी बोलतात तेव्हा तुम्हाला छान वाटतं. तर चला आता मी पण हिंदीत बोलण्याचा प्रयत्न करतो. तुमचे गुरुजी हिंदीतून बोलतात तर चला आपणही बोलूया हिंदीमध्ये. हां, काही हरकत नाही. काही बोलायचं आहे?
हो.
हां, सांगा काय.
मला गणित हा विषय आवडतो कारण की सर खूप समजून सांगतात म्हणून.
ओके, मला एक लक्षात आलं की तुमच्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये की काही काही गोष्टींमुळे तुम्हाला विषय तो आवडत नाही. बऱ्याच जणांचा असं मत आलं की आमचे गुरुजी छान समजून सांगतात म्हणून तो विषय आवडतो. बरं, आणि एखादा विषय समजून सांगत नाहीत असं काही कुणी म्हणलं नाही, पण समजत नाही का तर वा त्यातले शब्द कळत नाहीत किंवा गणितातल्या काही गोष्टी कळत नाहीत, यामुळे आम्हाला तो विषय आवडत नाही. तर मित्रांनो एक सांगतो, हात खाली करा. विषय असा आहे की कुठल्याही विषयामध्ये आपण रुची घेतली म्हणजे आवड निर्माण केली, मन लावून काम केलं तर नक्कीच ते विषय आपल्याला आवडू लागतो, बरोबर. आपल्या आईने एखादा पदार्थ, जसं कारलं घेऊया, कडू कारलं, ते आवडत नाही. बऱ्याच जणांचे नाकं मुरडले, कडू कारलं आम्ही नाही खाणार, आहे की नाही. पण तेच जर आपल्या आईनं छान पद्धतीनं जर केलं, त्याला जर छान मसाला लावला, त्यातला कडूपणा कमी केला तर नक्कीच आपल्याला कारलं आवडू लागतं आणि आपण चवीने खातो, बरोबर आहे. तसंच माझ्या लक्षात आलंय गुरुजी म्हणून की मुलांना जर त्या कडू कारल्यासारखी चांगली भाजी करून दिली तर ते खातात. म्हणजे हे गुरुजीसाठी बरं का, माझ्यासाठी, की गुरुजींनी मुलांना विषय आवड निर्माण करावी प्रत्येक विषयामध्ये, असं माझ्या माझ्यासाठी शिकवण आहे. तुमच्यासाठी सल्ला असा आहे की ज्या मुलांनी इंग्रजीतले शब्द आम्हाला कठीण वाटतात अशा मुलांनी शब्द पाठांतर कडा केलं पाहिजे. गणित विषयातल्या मुलांना ज्यांना गणित आवडलं नाही त्यांनी सूत्र पाठ केले पाहिजेत, पाढे पाठ केले पाहिजेत, एकदा दोनदा तीनदा, आणि गणितातली मज्जा घ्यायला शिका. कारण गणितात काही, जसं मराठीत खूप सारे प्रश्नाची उत्तरं लिहित बसावं लागतं, हिंदीत खूप मोठं उत्तर लिहावं लागतं, तसं गणितात मात्र अजिबात नाही. गणितामध्ये नुसती आकडेमोड आहे, आहे की नाही. आळशी माणसाला गणित जास्त आवडतं, बरोबर आहे का? मग गणित आवडणारे आळशी आहेत असं नाही मला म्हणायचं, पण आळशी माणसाचा आवडता विषय गणित, कारण ते फटाफट गणिताची आकडेमोड करतात, त्यांना लिहायचं म्हणलं की कंटाळा असतो. असो, आवडणारा विषय आणि न आवडणारा विषय या विषयावर चर्चा केली. आता आजपासून आपण आवडणारा विषयाला पण पुढे नेऊया आणि न आवडणाऱ्या विषयाला सुद्धा आवडतं करूया. कडू कारल्याचं उदाहरण मला सहज सुचलं आणि मी त्यातून शिकलो गुरुजी म्हणून की मुलांना आई ज्या पद्धतीने प्रयत्न करते की वेगवेगळे पदार्थ पोराच्या पोटात गेले पाहिजेत, तसं आम्ही सुद्धा प्रयत्न केला पाहिजे की सगळेच विषय विद्यार्थ्यांना आवडले पाहिजेत. छान वाटलं मला तुमच्याशी बोलून. गुड.